सर्वांना नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर माहिती घेणार आहोत. 13 मे 2025 रोजीचा जो GR आहे, त्या GRमध्ये राज्यातील सर्व माध्यमांच्या व्यवस्थापनाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षा व सुरक्षिततेच्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजनासंदर्भात सर्वसमावेशक सूचना या परिपत्रकामध्ये दुसरा मुद्दा आहे, तो म्हणजे विद्यार्थ्यावर जर कोणती घटना घडली, विद्यार्थ्याबाबत जर घटना घडली तर काय करावं, ते या दुसऱ्या मुद्द्यात आहे. शाळेतील विद्यार्थ्यावरील होणाऱ्या अत्याचाराची तक्रार पोक्सो, ई बॉक्स व चिराग या ॲपवर करणे व इतर उपाययोजना. दुसरा मुद्दा, शाळेतील विद्यार्थ्यावरील होणाऱ्या अत्याचाराची तक्रार पोक्सो, ई बॉक्स व चिराग या ॲपवर करणे व इतर उपाययोजना. शाळेतील विद्यार्थ्यावरील होणाऱ्या अत्याचाराची तक्रार दाखल करण्याबाबत पोक्सो, ई बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेबाबतची माहिती, तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपची माहिती सर्व विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी शाळेमध्ये सूचना फलक लावावेत. तसेच ई बॉक्स व चिराग या ॲपवर तक्रारी नोंदवण्यासाठी विद्यार्थ्यांना आवश्यक ती मदत करावी. सर्व मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी ही सुविधा सर्व विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून या संदर्भातील आवश्यक ती माहिती सर्वांना द्यावी. म्हणजेच आपल्याला ई बॉक्स, पोक्सो ई बॉक्स आणि चिराग ॲपविषयी शिक्षकांना तसेच विद्यार्थ्यांना सुद्धा माहिती असणं आवश्यकता आहे. त्याचबरोबर 2.1 काय म्हणतोय? Toll free child helpline number 1098 किंवा बदललेला नवीन क्रमांक एका प्रमुख ठिकाणी प्रदर्शित केला जावा, जिथे मुले तो नोंदवू शकतील. या क्रमांकावर कधी आणि कोणत्या परिस्थितीत संपर्क साधता येईल याची माहिती मुलांना देण्यात यावी. मग आता चिराग ॲप म्हणजे काय किंवा चिराग ॲप कसं आहे, कशा प्रकारे विद्यार्थी ती तक्रार नोंदवू शकतात, ही विद्यार्थी किंवा शिक्षकांना सुद्धा याची माहिती असणं आवश्यकता आहे. मग ते चिराग ॲपवर कशा प्रकारे आपण तक्रार नोंदवू शकतो, त्याचबरोबर 1998 ही चाइल्ड हेल्पलाईन नंबर केव्हा वापरायची याबाबत आपण आज या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. चिराग ॲपवर तक्रार कशी नोंदवायची ते पाहूया. आपण सर्वप्रथम प्ले स्टोअरला जाऊया. प्ले स्टोअरला गेल्यानंतर सर्च बारवर चिराग अशा प्रकारे नाव सर्च करूया आणि सर्च केल्यानंतर अशा प्रकारचा लोगो समोर येतो. तो आपण इन्स्टॉल असा लोगो असलेला जो लोगो आहे तो इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. आपण इन्स्टॉल केल्यानंतर आपण ॲप ओपन करायचा.
ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. Welcome to Chirag by MSCPCR. कोणताही विद्यार्थी केव्हा तक्रार करू शकतो? तर यांनी लोगो, त्यांचा महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचा येथे लोगो आहे. त्या लोगोच्या सभोवताली त्यांनी कोणी कोणी तक्रार करू शकतो हे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. मोठ्याकडून मारहाण होते, लैंगिक छळ होतोय, एकटेपणा जाणवतोय, शाळा सोडायला भाग पाडलं जातंय, बालविवाह होतोय, मनातलं कुणाशी बोलायचंय, कुणीही ऑनलाईन त्रास देतोय, अशा विविध बाबीवर आपण या चिराग ॲपच्या सहाय्यानं आपण तक्रार करू शकतो. हेच यांना या पहिल्या पेजवरच आपल्याला लक्षात येतं. खाली आहे about us, directory, complaint, act and rules. यातील कंप्लेंटमध्ये आपण सर्वप्रथम जायचं आणि ओपन व्हायला वेळ लागतो जरा. येथे गेल्यानंतर आपण सर्वप्रथम आपली मराठी भाषा निवडायची. त्या ठिकाणी तक्रार आलेली आहे, पण ही तक्रार इंग्लिशमध्ये आहे. मग आपण काय करणार आहोत, इथं मराठी या शब्दावर क्लिक करणार आहोत. मराठी या शब्दावर क्लिक केल्यानंतर समोर येतंय ते बाल हक्क संरक्षण आयोगाचा लोगो. लोगोवर एक घोषवाक्य आहे, स्वप्न बालस्नेही महाराष्ट्राचे, बालमतांच्या सन्मानाचे. आमचं विजन, प्रत्येक बालकाला जन्मजात जीवन जगण्याचा, जीवनमानाचा आणि विकासाचा, कोणत्याही प्रकारच्या आजारावर सर्वोत्तम दर्जाचा उपचार मिळवण्याचा, बालकांच्या संपूर्ण क्षमतेने व्यक्तिमत्व विकासाचा, बुद्धिमत्ता आणि शारीरिक क्षमता यांच्याकडे निर्देशित शिक्षणाचा अधिकार तसेच सामाजिक सुरक्षेचा अधिकार आहे. हे या बाल हक्क संरक्षण आयोगाचे विजन आहे. तर आमचं ध्येय, आरोप असलेले किंवा कायद्याचे उल्लंघन करताना आढळलेल्या मुलांना योग्य त्या सन्मानाने आणि न्यायाने वर्तणूक मिळण्याचा अधिकार आहे. यानंतर महात्मा गांधीजींचं एक वाक्य आहे, या जगात खरी शांती मिळवायची असेल तर आपण मुलांना शिकवायला सुरुवात केली पाहिजे. बालस्नेही महाराष्ट्राच्या वाटचालीत सामील व्हा. आपण बालरक्षक म्हणून जर काम करू इच्छित असाल तर या ठिकाणी क्लिक करा आणि या ठिकाणची माहिती आपण भरून सेव्ह केल्यानंतर तुम्ही बालरक्षक म्हणून काम करू शकता. आणि खाली आहे आमच्या आयोगाचे सन्माननीय सदस्यांना भेटा. यानंतर तुम्ही मानवी तस्करी विरोधी युनिट शोधत आहात का? जर शोधत असाल तर येथे क्लिक करा. या ठिकाणी माहिती दिलेली आहे, सूची दिलेली आहे, दुवे दिलेले आहेत.
याबाबत आपल्याला माहिती ज्याबाबत आपल्याला माहिती आवश्यक आहे ते या ठिकाणाहून मिळवू शकतो. पुन्हा बॅक येऊया आणि वरच्या बाजूस जे तीन रेषा आहेत त्यावर आपण क्लिक करूया. मुखपृष्ठ, आमचं विजन आणि लोगो आणि आमचे ध्येय असलेलं हे मुखपृष्ठ आहे. यानंतर आमच्याविषयी अधिक चिन्हावर क्लिक करूया. अधिक चिन्हावर क्लिक केल्यानंतर MSCPCRबद्दल, MSCPCR आदेश, अध्यक्षांचा संदेश, अध्यक्ष व सदस्य तपशील अशी माहिती या ठिकाणी उपलब्ध होते आपल्याला. यानंतर संबंधित विभाग अधिक चिन्हावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी चाइल्ड लाईन, महिला व बाल विकास विभाग, बाल कल्याण समिती, बाल न्याय मंडळ, जिल्हा बाल संरक्षण कक्ष अशा प्रकारची माहिती इथं संबंधित विभाग या बाल हक्क संरक्षण आयोगाच्या विविध विभाग या ठिकाणी दिलेले आहेत. त्यातील चाइल्ड लाईनबद्दल आपण माहिती पाहूया. 1098 या ॲप मोबाईल नंबरविषयीची माहिती. चाइल्ड लाईन ही भारतातील पहिली टोल फ्री टेली हेल्पलाईन आहे, जी की एक पॉईंट विंडो म्हणून पाहिली जाते, जी गरजू मुलांना बालसंबंधित समस्यांसाठी काम करणाऱ्या विविध NGOशी जोडते. चाइल्डलाईन काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या सर्व मुलांना सेवेची जाणीव आहे अशांना आणि त्यांच्यावर परिणाम करणाऱ्या निर्णयामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी कार्य करते. चाइल्डलाईन ही एक मैत्रीपूर्ण सेवा आहे, जी असुरक्षित मुलासाठी दिवसाचे 24 तास, वर्षाचे 365 दिवस नेहमीच कार्यरत असते. चाइल्डलाईन हा भारतातील लाखो मुलांसाठी आशा जागवणारा एक नंबर आहे, फोन नंबर आहे. ही भारतातली पहिली 24 तास मोफत व मदत आणि सहाय्याची गरज असलेल्या मुलांसाठी आणीबाणीची फोन सेवा आहे. तुम्ही संबंधित प्रौढ आणि लहान मूल असाल, आमच्या सेवामध्ये प्रवेश करण्यासाठी तुम्ही 1098 आणि 112 हा टोल फ्री शुल्कविरहित नंबर डायल करू शकता. आम्ही केवळ मुलांच्या आपत्कालीन गरजांना प्रतिसाद देत नाही, तर त्यांना त्यांच्या दीर्घकालीन काळजी व पुनर्वसनासाठी सेवांशी जोडतो. आम्ही आजपर्यंत अशा कॉल्सद्वारे देशभरातील 30 लाख मुलापर्यंत पोहोचलो आहोत. जो नंबर आहे 1098, त्याबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. चाइल्डलाईन सर्व मुलांच्या हक्काच्या संरक्षणासाठी कार्य करते, परंतु त्यांचे विशेष लक्ष काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या सर्व मुलावर आहे, विशेषतः अधिक असुरक्षित विभाग ज्यात हे समाविष्ट आहे. मग असे कोणते विद्यार्थी आहेत की त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात 1098 अधिक लक्ष देऊन काम करते? तर रस्त्यावर एकटे राहणारी मुले आणि तरुण, असंघटित आणि संघटित क्षेत्रात काम करणारी बालकामगार, घरगुती मदत विशेषतः मुली घरकाम, कौटुंबिक शाळा आणि संस्थांमध्ये शारीरिक, लैंगिक, भावनिक शोषणामुळे प्रभावित झालेली मुले, ज्या मुलांना भावनिक आधार आणि मार्गदर्शनाची गरज असते, व्यावसायिक लैंगिक कामगारांची मुले, देहव्यापाराला बळी पडलेली मुले, मुलांच्या तस्करीचे बळी, पालकांनी आणि पालक सोडलेली मुले, हरवलेली मुले, घरातून पळून गेलेली मुले, मादक पदार्थांच्या गैरवापराला बळी पडलेली मुले, भिन्न अपंग मुले, कायद्यांच्या विरोधातील मुले, संस्थांमध्ये मुले, मतिमंद मुले, HIV AIDS बाधित मुले, संघर्ष आणि आपत्तीमुळे प्रभावित मुले, राजकीय निर्वासित मुले अशा विविध मुलावर 1098 ही चाइल्ड हेल्पलाईन नंबर काम करते. यानंतर महिला व बालविकास विभाग याबाबतची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते. पुढे आहे बालकल्याण समिती, यामध्ये सुद्धा आपल्याला त्याबाबतची माहिती मिळते. बाल न्याय मंडळ, जिल्हा बाल संरक्षण कक्ष अशा विविध विभागाची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. यानंतर पुढे आहे बातम्या, कायदे आणि नियम. लहान मुलांच्या बाबतची जी विविध कायदे आहेत त्या कायद्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. क्लिक हेअरला टच केल्यानंतर आपल्याला त्या कायद्याविषयीची माहिती, संपूर्ण माहिती मिळते आपल्याला. पुढे आहेत योजना. विविध योजना आपल्याला इथं दिलेल्या आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ, बाल संगोपन संस्था, महिला समुपदेशन, अत्याचारग्रस्त पीडित महिलासाठी सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला केंद्र, बाल सल्ला केंद्र, बाल संगोपन योजना, मुलांसाठी कौटुंबिक देखभाल, काम करणाऱ्या महिलांच्या मुलांकरिता राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना अशा विविध योजनांची माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. निर्देशिका या विविध बाबींची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. गॅलरी वर्षानुसार या ठिकाणी माहिती दिलेली आहे. पुढे आहे संपर्क साधा. जर अशा प्रकारचे पीडित विद्यार्थी किंवा मुलं असतील तर त्यांनी या नंबरवर सुद्धा संपर्क साधून आपण आपली समस्या, अडचण आपण या ठिकाणी मांडू शकतो. ई तक्रार. आता आपण तक्रार चिराग ॲपद्वारे कशा प्रकारे करायची ते या ठिकाणी पाहूया. इथे पूर्ण नाव लिहा, मुलांना आपलं नाव लिहायचं आहे. यानंतर ईमेल ID असेल तर ईमेल ID, त्यानंतर संपर्क क्रमांक लिहायचा आहे, जे की आपण तक्रार नोंदवल्यानंतर पुन्हा आपल्याशी संपर्क साधण्यासाठी. नंतर आहे कोणताही पर्याय निवडा, घटना घडण्याचे ठिकाण, या ठिकाणी निवडायचं आहे. तक्रार येथे लिहा. या ठिकाणी तक्रार आपलं जे काही म्हणणे आहे ते थोडक्यात कमी शब्दामध्ये मांडायचं आहे आणि तक्रारीच्या संदर्भात जर व्हिडिओ PDF, JPG किंवा PNGमध्ये जर फोटो असेल किंवा PDF असेल तर या ठिकाणी 5 MBपर्यंतची आपण फोटो किंवा इमेज PDF आपण अपलोड करायची आहे आणि तक्रार पाठवावर क्लिक करून आपली तक्रार सबमिट करायची आहे. यानंतर माहिती केंद्र आणि सामील व्हा अशा प्रकारे आहे. बालरक्षक फॉर्ममध्ये आपण फॉर्म भरून आपण अशा मुलांसंदर्भात काम करायचं असेल तर आपण बालरक्षक फॉर्म भरून आपण सहभागी होऊ शकतो. अशा प्रकारे चिराग ॲप आणि 1098 या चाइल्ड हेल्पलाईन नंबरविषयीची माहिती आपण पाहिलेली आहे. चिराग ॲपच्याद्वारे आपण मुलांना मदत करून मुलांची तक्रार नोंदवण्यासाठी आपण मदत करायचं आहे. ती तक्रार कशी नोंदवावी ते या व्हिडिओच्या मार्फत पाहिले आहे. धन्यवाद.